नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
अयोध्येमध्ये उभारण्यात येत असलेल्या श्री राम मंदिराच्या विकासासाठी आणि रामभक्तांच्या सेवेसाठी अकरा करोडचा धनादेश खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आलाय. श्री चंपतरायजी यांना धनादेश सुपूर्द करताना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आपल्या भावना व्यक्त करत म्हटलं की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मरणार्थ हे दान आम्ही अर्पण करत आहोत. शिवसैनिकांनी श्री राम जन्मभूमी आंदोलनात आपलं रक्त सांडलंय, त्याचं आम्ही स्मरण करतो. राम मंदिर पाहण्याचा आणि दर्शन घेण्याचा अद्भुत अनुभव आज घेतला. आजचा दिवस माझ्यासाठी अविस्मरणीय राहील. यावेळी शिवसेना सचिव श्री भाऊसाहेब चौधरी व महाराष्ट्र समन्वयक श्री नरेश म्हस्केही उपस्थित होते. राम जन्मभूमी ट्रस्टचे महासचिव श्री चंपत रायजी यांना भेटून आनंद वाटला. ते राम जन्मभूमीचे इतिहासकारक आहेत आणि त्यांचे काम पूर्ण देश ओळखतं, असं विधान उद्योगमंत्री माननीय श्री उदय सामंतजी यांनी केलंय. Bureau report, Indian T V news.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.